संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या at the rate Kagal live या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
माझ्या राजकीय जडणघडणीमध्ये पत्रकारांचा मोठा वाटा. राजे समरजित सिंह घाटगे. कागल येथे सलग दहाव्या वर्षी पत्रकारांचा सन्मान केला जातो व यापुढेही पत्रकारांचा सन्मान केला जाईल असे सांगत माझ्या राजकीय जडण घडणीमध्ये पत्रकारांचा मोठा वाटा आहे असे प्रतिपादन शाहू ग्रुपचे अध्यक्ष राजे समरजित सिंह घाटगे यांनी कागल येथे केले. पत्रकार दिनाचे औचित्य साधत कागल, गडहिंग्लज, करवीर, कोल्हापूर येथील सर्व पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. यावेळी शाहू साखरचे उपाध्यक्ष अमरसिंह घोरपडे, कार्यकारी संचालक जितेंद्र चव्हाण व शाहू आघाडीचे नवनिर्वाचित नगरसेवक यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी राजश्री शाहू महाराज, आचार्य बाळशास्त्री जांभेकर व विक्रमसिंह घाटगे यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. राजकारणामध्ये पत्रकारांचे योगदान मोठे आहे. पत्रकारांच्या योग्य सूचनांचा मी आदर करत असतो. सध्या पत्रकारांना स्पर्धा वाढली आहे, त्यामुळे पत्रकारांनी पत्रकारितेबरोबरच व्यवसायाकडेही वळावे. शाहू ग्रुपकडून त्यांना सहकार्य करू, असेही घाटगे म्हणाले. यावेळी रवींद्र शिंदे, महेश कांबळे व इतर पत्रकारांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी कागल, करवीर, गडहिंग्लज, कोल्हापूर येथील पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक पंडित कोईंगडे यांनी केले व आभार शिवाजी पाटील यांनी मानले.